बघा, PQR ची कार्यक्षमता 7:9:4च्या प्रमाणात आहे. एकत्र काम केल्यास सर्वजण मिळून 20 दिवसात काम पूर्ण करतात. पी आणि क्यू यांनी 5 दिवस काम केले तर उर्वरित काम एकटा आर किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी का सांगता असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. काळकाम वेग या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवत असताना त्यांची नावं इथं मांडा. जसं पी आहे, क्यू आहे आणि आर आहे. यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर आम्हाला दर्शवलं 7:9:4. ते इथं मांडा 7:9:4. हे त्यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेचं लेकरांनो गुणोत्तर आहे. मग प्रत्येक दिवसाला प्रत्येक जण किती काम करतो काढण्यासाठी चलपद वापरायचं असते. आता आम्ही जर प्रश्न असा केला की पी, क्यू आणि आरचं एका दिवसाचं काम किती बाबा, हे सगळं सोपं असते लेकरांनो, लक्ष द्या. त्याचं उत्तर प्राप्त होईल 7x अधिक 9x अधिक 4x, अर्थात 7 9 16 4 20x हे त्यांचं एका दिवसाचं काम बाबा. आता गणितानं हे सुद्धा इथं डिक्लेअर केलं की तिघजण मिळून मिसळून जेव्हा एकत्र काम करतात तेव्हा त्या कामाला त्यांना 20 दिवस लागतात. या दर्शवल्या माहितीवरून कामाचे स्वरूप म्हणा किंवा कामाचे एकूण भाग किती याचा सुद्धा आम्हाला अंदाज घेता येतो. तिघजण मिळून ते काम 20 दिवसात करतात, म्हणजे 20 गुणीला प्रत्येक दिवसाची त्यांची ही समीकरण स्वरूप प्राप्त झालेली कार्यक्षमता गुणीला घ्या. हा गुणाकार 400x हे काय आहे तर एकूण कामाचे भाग आहे किंवा हे एकूण कामाचं स्वरूप आहे. गणित म्हणते पी आणि क्यू यांनी 5 दिवस काम केलं, इथं आम्ही प्रश्न उपस्थित केला पाहिजे की PQचं 5 दिवसाचं काम किती सर? आता PQचं 5 दिवसाचं काम काढत असताना P आणि Qचं एका दिवसाचं काम किती, एका दिवसाचं काम किती याचा शोध. P आणि Q यांचं एका दिवसाचं काम किती, तर 7x ही P ची कार्यक्षमता आहे, तर 9x ही Q ची कार्यक्षमता आहे. म्हणजे 7 9 16x. मग त्यांचं 5 दिवसाचं काम किती हो सर? तर 5 गुणिला 16x अर्थात 80x एवढं या PQ न 5 दिवसात काम केलं. आता दुसरा प्रश्न असा की उरलेलं काम किती बाबा, उर्वरित काम किती? कामाचे एकूण भाग सापडले 400x. 5 दिवसामध्ये P आणि Q यांनी केलेलं काम आहे 80x, म्हणजे ही वजाबाकी 320x ही आहे लेकरांनो उर्वरित काम. आता हे उर्वरित काम R किती दिवसात पूर्ण करेल हा आम्हाला मुख्य प्रश्न विचारला. त्यासाठी 320x हे उर्वरित काम आणि करण्यासाठी R ची कार्यक्षमता काय, तर प्रतिदिन R ची कार्यक्षमता 4x. पहिली गोष्ट तर इथे x ला x खलास होतो. मग आता 320 आणि भागीला 4 उरले, 80 हा असा भाग जातो, अर्थात एकटर R उरलेला काम. प्रश्न विचारला की उर्वरित काम एकटा R किती दिवसात पूर्ण करेल, त्याचं उत्तर 80 दिवसात. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा. ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, तिथं तुम्हाला दररोज असंख्य प्रश्न अनलिमिटेड अभ्यासता येतील आणि त्या सरावामुळे होईल काय की तुमच्या मनातली भीती पार नाहीशी होईल. ग्रुपमध्ये सहभागी झालेला विद्यार्थी, मग ती मुलगा असो किंवा मुलगी असो, यशस्वी झाल्याशिवाय राहिली नाही. हा आजवरचा अनुभव आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निःशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.